नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. Maharashtra CET cell Group A MBBS, BDS government आणि प्रायव्हेट यासाठी प्रेफरन्स फॉर्म भरण्यात आलेले होते आणि त्या भरलेल्या प्रेफरन्स फॉर्मनुसार Round 1 प्रवेश जाहीर झालेले आहेत. ही जी प्रवेशाची यादी आहे ही एकत्रित असते, ती 993 पानांची यादी आहे. प्रत्येक विद्यार्थी पालकाने त्या यादीच्या पहिल्या पानावर जे टॉप भागात सूचना दिलेल्या असतात त्याचा बारकाईनं अभ्यास हा केला पाहिजे. आपण जर पाहिलं तर प्रवेश घेण्याची अंतिम तारीख आहे ही गुरुवार 5 सप्टेंबर 2024पर्यंत आहे, परंतु ती सायंकाळी 5:30 PM पर्यंत आहे. सायंकाळी 5:30 नंतर काय होईल, तुमचा प्रवेश कॉम्प्युटरवर नोंदवला जात नाही. याच्यामध्ये हॉलिडे इन्क्लूड केलेले आहेत, म्हणून आपल्याला प्रवेश घेण्याची अंतिम तारीख जरी 5/9 असली तरी 5/9पर्यंत आपण थांबायचं नाही. आपण आज संडे आहे, ठीक आहे, उद्या आपण DD काढला पाहिजे आणि लगेच प्रवेशाच्या तयारी केली पाहिजे आणि प्रवेश घेण्यासाठी गेलं पाहिजे. ऐनवेळी आपल्याकडं काही कागदपत्रांची अडचण आली तर तेवढाच आपल्याला पुढचा एक दिवस तरी मिळतो. जसं प्रवेश घेण्याची तारीख अंतिम ही 5/9 आहे, तसंच स्टेटस रिटेन्शन भरून देण्याची अंतिम तारीखसुद्धा 5/9च आहे. सुट्टीच्या दिवशीसुद्धा प्रोसेसही चालू असते आणि ऑफिसही चालू असतं. आता स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा का, Scrutiny form, प्रवेशासाठीचे महत्त्वाचे टप्पे काय, पहिल्या फेरीसाठीचे नियम काय आहेत आणि काही थोडक्यात महत्त्वाच्या सूचना, तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सिलेक्शन लिस्ट, सिलेक्शन यादीमध्ये आपला ऑल इंडिया रँक टाकून प्रवेश पाहावा लागतो. सिलेक्शन लिस्टमध्ये स्टेट मेरिट लिस्ट टाकायचा नसतो. आपल्या नावासमोर जर CNA choice not available असं आलं तर आपण समजायचं आपल्याला प्रवेश मिळाला नाही. आता जर आपल्याला प्रवेश मिळाला तर सिलेक्शन लेटर आपण डाउनलोड करायचे. त्या डाउनलोड केलेल्या लेटरमध्ये आपलं नाव, आपली कॅटेगरी, प्रवेशाची कॅटेगरी, मिळालेले कॉलेज याची सगळी माहिती असते. आता सद्यस्थितीमध्ये आज आपण फी आणि डॉक्युमेंट्स आणि इतर काही फॉर्मॅट्स याबाबत आपण माहिती कॉलेजच्या संकेतस्थळावरून मिळवणं गरजेचं आहे. प्रत्येक कॉलेजच्या शासकीय अथवा खाजगी संकेतस्थळावर जॉईनिंगबाबतच्या महत्त्वाच्या सूचना यांची एक PDF file सर्वसाधारणपणे उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये कागदपत्रांची यादी आणि इतर सविस्तर माहिती उपलब्ध होते. मिळालेल्या कॉलेजच्या संकेतस्थळावर जाऊन आपण 2024-25 वर्षासाठी फी किती आहे याबाबतची माहिती मिळवावी. DD काढण्यापूर्वी DD कोणाच्या नावे, किती रकमेचा आणि पेएबल ॲट म्हणजे कोणत्या शहरामध्ये त्याचं पेमेंट झालं पाहिजे याची अगोदर माहिती अचूक घ्यावी आणि मगच आपण DD काढावा. आपल्याला वेळ पडल्यास संस्थेकडं दूरध्वनी करून चौकशी करून माहिती घ्यावी. आपण कॅटेगरीत आहात आणि आपला प्रवेश ओपनमधून झाला तरीही आपल्याला फी माफी असते. थोडक्यात फी माफी ही कॅटेगरीवर अवलंबून असते, सीट अलॉटमेंट कोटा कोणता आहे यावर नाही. एखादा OBCचा विद्यार्थी आहे, तो हुशार आहे, त्याचं ॲडमिशन ओपनमधून जरी झालं तरी त्याला फी माफी ही असते. आता आपल्याला कागदपत्रांबद्दल पाहायचं आहे. स्क्रुटनी फॉर्मनुसार जी कागदपत्रं अरेंज करायची ती अरेंज करून घ्यावीत. स्क्रुटनी फॉर्म जे काही आपण महाराष्ट्र शासनाचं माहितीपत्रक आहे त्यामध्ये पान क्रमांक 320 वरती देण्यात आलेलं आहे. यापूर्वी आपण रजिस्ट्रेशन करताना सर्व अपलोड केलेली कागदपत्रं स्क्रुटनी फॉर्ममध्ये आहेतच, त्यामध्ये फक्त copy of online application form म्हणजे आत्ता जो आपण रजिस्ट्रेशन करताना जो केल्यानंतर जो फॉर्म भरला त्याची ऑनलाईन भरलेल्या फॉर्मची प्रत आपल्याला फक्त ॲडिशनल याच्यामध्ये द्यावयाची आहे. मूळ कागदपत्रांचा संच आपल्याला पाहिजे, तो सादर करायचा आहे आणि झेरॉक्स कॉपी कमीत कमी 3 ते 4 संच बरोबर ठेवावेत. पेनड्राईव्हवर सर्व कागदपत्रे सेव्ह केलेली असावीत. आपल्याला पेनड्राईव्हवरून सुद्धा कागदपत्रांची मागणी केली जाते. आता झेरॉक्स कॉपी आहेत त्याचं अटॅस्टेशन करावं लागतं. अटॅस्टेशन केल्यानंतर आपला तो ट्रू कॉपीचा सेट होतो. अटॅस्टेशन कोणी करायचं, कोण करू शकतं, तर गॅझेटेड ऑफिसर करू शकतात. आपण बऱ्याच वेळेला शाळांचे, कॉलेजचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्याही सह्या घेऊ शकतो. परंतु आत्ता नवीन नियमानुसार सेल्फ अटॅस्टेशनही चालू शकतं. विद्यार्थी स्वतःसुद्धा सही करू शकतो. त्यासाठी self declaration for self attestation म्हणजे स्वयंसाक्षांकनासाठी स्वयंघोषणापत्र असतं, तेही आपण भरून द्यावं लागतं. याबाबत आपण कॉलेजचे आदेश पाळावेत. काय असतं हे डिक्लेरेशन? तर मी ज्या सह्या केलेल्या आहेत याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावरती आहे. मी सर्व ओरिजिनल चेक करूनच सह्या केलेल्या आहेत. त्याच्यात जर काही दोष आढळला तर माझ्यावर कारवाई होऊ शकते. कॉलेजकडून किंवा वेबसाईटवरून आपण काय पाहायचं आहे, तर प्रत्येक कॉलेजला गेल्यानंतर तिथं आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म मिळतो. सद्यस्थितीत तो वेबसाईटवरही उपलब्ध असतो. बरेचसे अंडरटेकिंग्स असतात आपल्याला, उदाहरणार्थ रॅगिंग असेल किंवा इतर अंडरटेकिंग असतील. इलेक्शन कार्ड, आपल्याकडे इलेक्शन कार्ड नसेल तर आपल्याला हमीपत्र भरून द्यावं लागतं. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, ज्याप्रमाणे कॉलेज आपल्याला आदेश देतील त्याप्रमाणे आपण कारवाई करावायची आहे. आता आपण कागदपत्र दिली, कागदपत्रांची तपासणी झाली, संबंधित DD दिला, सगळे काही डॉक्युमेंट्स सिग्नेचर करून आपण दिले, सर्व फॉर्मॅट्स भरले आणि आपला प्रवेश झाला. आपला प्रवेश झाल्यानंतर आपल्याला स्टेटस रिटेन्शन फॉर्म हा एक भरून द्यावा का, हा नेहमी प्रश्न येतो. तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरणे बंधनकारक नाही. मनासारखा प्रवेश मिळाला, मला आवडला, समाधान झाले तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून आपण आपला प्रवेश फिक्स करू शकतो. एखादा विद्यार्थी आहे, त्याला 700 मार्क्स आहेत, मनासारखं त्याला BJ मिळालं आहे, GS मिळालं आहे, तो विद्यार्थी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकतो. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला याचा अर्थ आपला प्रवेश कायमचा फिक्स झाला. आपण आता पुढील फेरीमध्ये नाही, त्या पुढील फेरीमधून आपण बाद झालेलो आहोत. आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही तर मात्र आपण दुसऱ्या फेरीसाठी पात्र असतो, म्हणजेच बेटरमेंटसाठी पात्र असतो. आता आपली अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट मिळालं नाही तर काय, तर पूर्वीचा प्रवेश 100% फिक्स असतो. मला सोलापूर मिळालेला आहे, मी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही, दुसऱ्या फेरीमध्ये मला अपग्रेडेशन झालं नाही तर माझं सोलापूरचं कॉलेज हे 100% फिक्स असतं. परंतु जर मला अपग्रेडेशन झालं आणि सोलापूरवरून मला पुण्याचा प्रवेश मिळाला तर मात्र सोलापूरचा प्रवेश रद्द होतो आणि आपल्याला पुण्याला जाऊन प्रवेश नवीन ठिकाणी घ्यावाच लागतो. सतत विद्यार्थी प्रश्न विचारतात, सर प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण केली पण मी त्यांना विचारलं की आम्हाला बेटरमेंट घ्यायची, पुढं जायचं आहे, त्यासाठीचा फॉर्म द्या. तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, ज्यांना Betterment हवे आहे, ज्यांना पुढं जायचं आहे, त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या प्रोसेसमध्ये कोणताही स्वतंत्र फॉर्म नसतो. स्टेटस रिटेन्शन भरला नाही याचा अर्थ आपण आपोआप पुढील फेरीत जातो, अपग्रेडेशनसाठी पात्र असतो. देश पातळीवर मात्र उलटं आहे. देश पातळीवरच्या प्रोसेसमध्ये आपण प्रवेश घेतला, आपल्याला Betterment पाहिजे, अपग्रेडेशन पाहिजे, तर आपल्याला फॉर्म भरून द्यावा लागतो. आणि हा दोन देशपातळीवरचा आणि राज्याची म्हणजे तिरुपतीची लाईन आणि शिर्डीची लाईन यातला आपण फरक लक्षात घ्यावा. आता आपण पाहिलं प्रवेश मिळालेला आहे, पहिली फेरी फ्री एक्झिट आहे. मग घ्यायची का हो फ्री एक्झिट? MBBS मिळालेला आहे, आपल्याला प्रवेश घेतलाच पाहिजे. प्रायव्हेट मिळालेला आहे, आपण इकॉनॉमीचा विचार करूनच तो प्रवेश चॉईस दिलेला होता, म्हणजे प्रवेश स्वीकारणे हाच एक नंबरचा पर्याय आहे आणि प्रवेश स्वीकारून Betterment देणे. पण मग फ्री एक्झिट घ्यायची कोणी? समजा मला BDSला नाही जायचं, माझ्याकडून टाकलं गेलं आहे किंवा माझा निर्णय आत्ता बदलला आहे, मला BDS करायचं नाही, अशा वेळेला तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. फ्री एक्झिट म्हणजे काय, तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही, तुम्ही कॉलेजला जाण्याचा गरज नाही, कुठेही सूचना देण्याची गरज नाही किंवा CET सेलशी कुठलाही पत्रव्यवहार करण्याची गरज नाही. तुम्ही कोणतीच ॲक्शन नाही केली की ती फ्री एक्झिट ॲटोमॅटिक झाली. तुम्हाला प्रवेश मिळालेलाच नाही, म्हणजे आपल्याला प्रवेशच मिळालेला नाही, आपल्या नावापुढं चॉईस not available आलेलं आहे, तर काय, तर आपल्यासाठी ही सद्यस्थितीत काहीही प्रोसेस नाही. आपण दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहोत आणि आपण दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा MBBS BDSसाठी फॉर्म भरू शकतो. पण पुढील फेरीत मिळेल का प्रवेश? दुसऱ्या फेरीत कुठून येतात सेकंड राऊंडला जागा? तर फर्स्ट राऊंडचं अतिशय सविस्तरपणे कट ऑफ आणि खरंच प्रवेशाचा अंदाज याबाबत लवकरच सविस्तरपणे व्हिडिओ घेऊन येत आहे. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.